हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपतये नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत व्याख्यानाच्या साखळीमध्ये आज मी आपणास विनायक चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणास नम्र विनंती की आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, विनायकी चतुर्थी शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, ज्येष्ठ मास, शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे मित्रांनो, श्री गणेश पूजनाचे काही नियम सुरुवातीला सांगणार आहे. विनायकी चतुर्थी आज शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी रात्री 11 वाजून 20 मिनिटांपासून सुरुवात होत असून शुक्रवारी रात्री 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते मित्रांनो, चंद्राची पूजा करणे तर दूरच राहिले. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. मित्रांनो, आपण जर जाणवीधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्ष अभिषेक युक्त सेवा रोजच्याप्रमाणे करावी. आपण श्री गणेशाच्या मंदिरात जाण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, आणि जाणवीधारी गणेश भक्त आपण नसाल तर मग याप्रमाणे पूजा अर्चा करावे मित्रांनो. यामध्ये सकाळची सेवा मी आपणास आता सांगत आहे. देवघरासमोर आसन टाकून बसा, धूपदीप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प माझे पंचांग आजचे पाहून सोडा. संकल्प संपल्यावर आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना करायची आहे किंवा कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक माझ्या चॅनलवरून संस्कृत वा मराठी भाषेतून घ्यावा.
गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे व इतर तत्सम रंगाचे फुल वाहा. धूप दीप 3-3 वेळा अर्धा चंद्राकार आपल्याला ओवाळायची आहे मूर्ती. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावे. नैवेद्य देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्र. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करा. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार व्हा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, खाली लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्या. मित्रांनो, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे. एक पळी पाणी तामणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना अवश्य करावा. मित्रांनो, आता सामान्यांसाठी श्री गणेश पूजन कसे केले जाते हे या ठिकाणी सांगत आहे. अन्यथा आपणास तिथी दरम्यान वेळ मिळेल तेव्हा किंवा सकाळी अभिषेकाच्या वेळी जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर आवश्यक. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, ऋतुफळे, दुर्वांचे जोडे, फुले वा फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला, बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर आपण अवश्य वाटप करा, अन्यथा बापासमोर ठेवा. मित्रांनो, प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपणाला नोकरी, व्यवसाय व शिक्षण प्रामाणिकपणे करावं. मित्रांनो, आता सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या देवघरातील श्री गणेश मूर्तीची व फोटोची पंचोपचार पूजा पूर्ण सुचिरभूत होऊन करायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसा, धूप दीप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आपल्या उजव्या हाताच्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. संकल्प याप्रमाणे: हर ओम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीपरार्धे श्वेत.
वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमा शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्ष भृगुवासरे पुनर्वसु नक्षत्रे युद्ध वृद्धी योगे विष्टी करणे विनायक चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रा पिप्पन्नमे गणप्पा मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं विधिवत षोडशोपचार पूजा करिष्ये. आता आपल्या उजव्या तळहातावर संकल्पात पाणी समोरच्या तांबडात प्रथम शंख व घंटेची पूजा करा, कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर दुर्वाने 2-3 वेळा पाणी शिंपडा. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी वा, लाल रंगाचे व तत्सम रंगाचे फुल वा. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. दिवा घरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. यात 21 मोदक व बुंदीचे लाडू अवश्य ठेवा. मित्रांनो, गायत्री मंत्राने श्री गणेशाला महानैवेद्य दाखवा. श्री गणेशाचे 12 नावे पठन करा किंवा 108 नावे घ्या. गणपती स्तोत्र व स्तुती म्हणा. गणेशाचे जेवढे काही धार्मिक साहित्य असेल थोडक्यात आपण ती घेऊ शकता. मित्रांनो, श्री विनायक गणेश चतुर्थी धार्मिक कथा पठन करा. यातील केवळ कथासार ग्रहण करा. सर्व देवतांनी श्री गणेशाला सर्व पूजेत अग्रस्थान कसे दिले ते लक्षात घ्या. यानंतर शेवटी उपवास करत्याने आनंदाने उपवास सोडायला. संकष्टी चतुर्थीला आपण श्री गणेशाची 2 वेळा पूजा करतो. यात चंद्रोदयाला व चंद्रदर्शनाला अत्यंत महत्व आहे. ती विनायकी चतुर्थीला नाही, केवळ 2 वेळा पूजा आहे. महत्वाचे म्हणजे श्री गणेश मूर्ती धातूची देवघरातीलच घ्यावी, वेगळी घेऊ नये, वेगळी पूजाही मांडू नये, कारण प्राणप्रतिष्ठित 2 गणेश मूर्त्या देवघरात ठेवता येणार नाही. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्पना सोडून केलेली पूजा आपल्या नावे अशा प्रकारे मित्रांनो, विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प सुरू केली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून परिणामी आपले जीवन सुख, समृद्धी व शांतीने भरून जाते. कारण आपणच असतो आपल्या जीवनाची शिल्पी. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विनायकी गणेश चतुर्थी निमित्तचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझं Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो.